बजरंग बलीच्या कृपेचा अनुभव येण्यासाठी नक्की कशा प्रकारची साधना करावी? बजरंग बलीची उपासना करताना कोणते स्तोत्र, कोणते मंत्र म्हणावेत जेणेकरून आपल्यावर बजरंग बलीची कृपा होईल? चला हे सगळं सविस्तर जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का की कलियुगामध्ये जागृत दैवत आहे हनुमान, अर्थात बजरंग बली. कलियुगामध्ये बजरंग बलीची कृपा तुमच्यावर असेल तर कलीचा प्रभाव तुमच्यावर होत नाही, अर्थात कलियुगाचे दुष्परिणाम तुमच्यापासून चार कोस दूर राहतात. पण मग त्यासाठी आपण बजरंग बलीची कृपा सुद्धा मिळवायला हवी बरं का. आणि मग ती कशी मिळवावी, त्यासाठी कुठली साधना करावी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्यावर अचानक काही संकट आलं असेल तर कोणत्या प्रकारची साधना तुम्ही बजरंग बलीची करायला हवी, हे सगळं सविस्तर जाणून घेऊ. सुरुवात करूया बजरंग बाणापासून. बजरंग बाण व्यक्तीला संकटातून वाचवतो. बरेच लोक आपल्या व्यवहारामुळे लोकांना नाराज करतात, त्यामुळे त्यांचे शत्रू वाढतात. काही लोकांना स्पष्ट बोलण्याची सवय असते, ज्यामुळे त्यांचे गुप्त शत्रू तयार होतात. हे देखील शक्य आहे की तुम्ही सर्वतोपरीनं चांगलंच वागत आहात, पण तुमची प्रगती लोकांना बघवत नाही आणि त्यामुळे ते तुमच्या विरोधात काही ना काहीतरी कट कारस्थानं करत आहेत. आणि अशामध्ये जर आपण प्रामाणिक आहोत तर बजरंग बाण आपल्याला वाचवतो हे लक्षात ठेवा आणि आपल्या शत्रूंपासून आपलं रक्षण करतो. इतकंच नाही तर बजरंग बाणामुळे शत्रू जर आपल्या विरुद्ध काही कारवाया करत असेल तर त्याची शिक्षा सुद्धा शत्रूला मिळते. परंतु हे पाठ एकाच ठिकाणी बसून विधियुक्त एकवीस दिवस पर्यंत वाचन करावेत आणि नेहमी सत्याच्या मार्गावर चालण्याचा संकल्प सुद्धा त्यासाठी घेतला पाहिजे, तरच तुम्हाला बजरंग बाणाचा अनुभव येईल. कारण देव सुद्धा त्यालाच साथ देतो जो प्रामाणिक असतो. या पाठाचे पठण केल्याने त्वरितच एकवीस दिवसात तुम्हाला फळ मिळते, पण नियमांचं पालन मात्र झालं पाहिजे. जर तुम्ही नियमांचं पालन केलं नाही, म्हणजे इकडे बजरंग बाण म्हणताय पण त्याबरोबर इकडे खोटं बोलणं, फसवाफसवी करणं यासारखी कृत्य करत असाल, मनाने सुद्धा जर तुम्ही काही गुन्हे करत असाल तरी सुद्धा तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही. देवाच्या स्तोत्रांचा अनुभव तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही त्याच्या नियमांचं पालन योग्य प्रकारे करता. आता बघूया hanuman chalisa आपल्याला संकटातून कसा वाचवतं. जी व्यक्ती रोज सकाळ आणि संध्याकाळ हनुमान चालिसाचं पठण करते त्याला कोणीही बांधून ठेवू शकत नाही. त्याच्यावर तुरुंगाचं संकट कधीच येत नाही. जर एखाद्या माणसाला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून तुरुंगात जावं लागलं असेल तर त्याने संकल्प घेऊन आपण केलेल्या कृत्याची क्षमा मागायला हवी आणि असं कृत्य पुन्हा कधीही न करण्याचं वचन हनुमंताला द्यायला हवं आणि मग हनुमान चालिसाचं एकशे आठ वेळा पठण केलं पाहिजे. हनुमानाची कृपादृष्टी झाल्यावर माणसं तुरुंगातून सुद्धा मुक्त होतात. थोडक्यात काय, अगदी तुरुंगापर्यंत जाण्याची गरज नाही. पण तुम्ही जर एखाद्या संकटात सापडला असाल आणि त्यातून बाहेर पडायचा मार्गच तुम्हाला दिसत नसेल तरी सुद्धा तुम्ही संकल्प सोडून हनुमान चालिसाचं एकशे आठ वेळा पठण करू शकता.
पण लक्षात ठेवा, ही परिस्थिती तुमच्यावर कशामुळे आली आहे त्याचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आणि जर तुमच्या चुकांमुळे तुमच्यावर अशी परिस्थिती आली असेल तर त्या चुका पुन्हा कधीही न करण्याचं वचन तुम्ही बजरंगबलीला दिलं पाहिजे. आता बघूया हनुमान बाहुकचं पठण केल्याने काय फायदा होतो. जर आपण संधिवात, डोकेदुखी, घसादुखी, सांधेदुखी अशा वेदनेने त्रस्त आहात तर पाण्याचा एक ग्लास समोर ठेवा आणि हनुमान बाहुकचे सव्वीस किंवा एकवीस दिवसांपर्यंतचे चांगला मुहूर्त बघून पठण करा. रोज ते पाणी पिऊन दुसरं पाणी घ्या. हनुमानाची कृपा मिळाल्याने शरीरातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. थोडक्यात काय, जर तुम्हाला आरोग्य हवं असेल तर हनुमान बाहुकचं पठण करा. आता बघूया हनुमानाच्या कोणत्या मंत्रामुळे आपली भीती नाहीशी होते. जर एखाद्याला अंधाराची भीती वाटत असेल, उगाचच नसलेल्याही भूतापेतांची भीती वाटत असेल तर हन हनुमंते नमहा या मंत्राचा जप रात्री झोपण्यापूर्वी करावा. पण तो कसा करावा? रात्रीच्या वेळी हात, पाय, नाक, कान स्वच्छ धुवून घ्यावे, पूर्वेकडे तोंड करून बसावे आणि मग या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. नक्कीच हनुमंताच्या कृपेचा अनुभव तुम्हाला येईल. तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची भास, आभास अशा प्रकारची भीती असेल तर ती निघून जाईल. तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा सुद्धा निघून जाईल. आता बघूया, जर तुम्ही घरातल्या कलहांमुळे आणि भांडणामुळे त्रस्त असाल तर तुम्ही काय करायला हवं? प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी हनुमानाच्या देवळात जाऊन गूळ आणि हरभरे अर्पण करा आणि घरात सकाळ संध्याकाळ हनुमान चालिसाचं पठण करा. पठण करण्याच्या पूर्वी आणि नंतर किमान अर्धा तास कोणाशीही बोलू नका. या प्रकारे एकवीस दिवस पूर्ण झाल्यावर बजरंगबलीला वस्त्र अर्पण करा. असं केल्याने घरात सुखशांती येते. आता जर तुम्ही शनिग्रहापासून त्रस्त आहात, अर्थात तुमची शनी दशा चालू आहे, शनी महादशा चालू आहे किंवा साडेसाती चालू आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे? हनुमानजींची कृपा ज्याच्यावर होते त्याच्यावर शनी महाराज कुठलीही अवकृपा करत नाही. यमराज सुद्धा त्याचं काहीही वाईट करू शकत नाही. म्हणूनच शनिग्रहाच्या त्रासातून सुटका मिळवण्यासाठी दर मंगळवारी हनुमानाच्या देवळात जावं आणि हनुमानाचं दर्शन घ्यावं. या व्यतिरिक्त शनिवारी सुंदरकांड आणि हनुमान चालिसाचं पठण केल्याने सुद्धा शनी भगवान आपल्याला लाभ द्यायला सुरुवात करतात आणि शनिग्रहामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. पण मंडळी लक्षात ठेवा, हे सगळे उपाय करत असताना या उपायांच्या काळामध्ये, म्हणजे जेव्हा तुम्ही संकल्प घेऊन हे उपाय करायला सुरुवात कराल आणि हे उपाय पूर्ण होईपर्यंतचा जो काळ आहे त्या काळामध्ये तुम्हाला शाकाहारी भोजन करायचं आहे, मदिरेचं सेवन करायचं नाही, कुठल्याही व्यसनांना थारा द्यायचा नाही, खोटं बोलायचं नाहीये, त्याचबरोबर कुणाला फसवायचं सुद्धा नाहीये. मन शांत ठेवायचंय, हनुमानाचं स्मरण सतत करत राहायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारच्या वासनांना बळी पडायचं नाही. ही तपस्या आहे आणि ती तपस्या फलित व्हावं असं वाटत असेल तर या नियमांचं पालन व्हायलाच हवं.
बजरंगबली आपल्यावर कृपा करणार आहे, त्याचा आपल्याला अनुभव येणार आहे. मग त्यासाठी आपण काही गोष्टींचा त्याग हा करायलाच हवा. मित्रांनो, तुम्ही सुद्धा हे उपाय करून बजरंगबलीच्या कृपेचा अनुभव नक्की घ्या. मंडळी, शक्ती, भक्ती आणि युक्तीचा त्रिवेणी संगम हनुमंताच्या ठाई दिसतो. म्हणूनच आपण सर्वांनी, विशेषतः युवकांनी आपल्या उपास्य देवतेबरोबरच हनुमानाची सुद्धा उपासना करावी असं समर्थ रामदास स्वामी सांगत असत. शक्तीला युक्तीची जोड हवी, नाहीतर नुसत्या शक्तीचा गैरवापर होऊ शकतो. सगळीकडेच शक्ती प्रदर्शन करून चालत नाही, काही ठिकाणी युक्ती आणि भक्ती दोन्हीचा वापर करावा लागतो. हेच तंत्र आत्मसात करण्यासाठी काही मंत्र आपल्याला उपयोगी पडतील. चला मग जाणून घेऊया की कोणते आहेत हे मंत्र. मंडळी, शरीराबरोबरच मनाचेही स्वास्थ्य गरजेचे आहे. यासाठीच शक्तीच्या उपासकांनी रोज सकाळी व्यायामाला सुरुवात करताना पाच मिनिटं ध्यानधारणा करून ओम अंग अंगारकाय नमः हा जप एकशे आठ वेळा करावा. नंतर नित्य व्यायामाला सुरुवात करावी. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामरक्षा आणि मारुती स्तोत्रातला हा श्लोक सुद्धा तुम्ही रोज म्हणू शकता. वाऱ्यापेक्षा वेगवान असलेल्या मनावर ज्याने विजय मिळवला आहे आणि जो इंद्रियांना ताब्यात ठेवू शकतो अशा पवनपुत्र रामदूता तुला आमचा नमस्कार असो, असाच या श्लोकाचा अर्थ आहे. त्यामुळे हनुमानाची कृपा मिळते अशी मान्यता आहे. मंडळी, जप, स्तोत्र आणि मंत्रामध्ये उच्चाराला महत्व आहे. मंत्र किती वेळा म्हटला हे महत्वाचे नसून तो कसा म्हटला यावर त्याचा प्रभाव ठरतो. मंत्रामधले इकार, उकार, हुंकार विशिष्ट हेतूने दिलेले असतात. ते जसेच्या तसे म्हणणेच अभिप्रेत आहे. त्यानुसार ओम हन हनुमंते नमहा हा मंत्र सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा जर म्हटलात तर याचाही चांगलाच प्रभाव पडतो. मन भयमुक्त होऊन जातं. मंडळी, भगवंताची स्तुती, कवन हे देवाचे गोडवे गाण्यासाठी नसून देवाच्या कीर्तीची आपल्याला ओळख पटावी म्हणून रचलेले असतात. हनुमंत हा रुद्र अवतार मानला जातो. भगवान शंकरांच्या देहाचा दाह रामनामाने शांत झाला होता, तेव्हापासून ते कायमस्वरूपी रामभक्त झाले आणि त्यांनीच त्रेतायुगात हनुमानाचा अवतार घेऊन रामरायांची सेवा पत्करली. अशा रुद्राचे आणि हनुमंताचे स्मरण करण्यासाठी ओम हन हनुमंते रुद्रात्मकाय हुं फट हा मंत्र एकशे आठ वेळा भक्तिभावाने म्हणावा. याचाही आपल्या जीवनात अनुकूल प्रभाव पडतो. मंडळी, कलियुगाच्या प्रभावापासून वाचण्यासाठी सुद्धा बजरंगबलीचीच साधना केली जाते. त्यामुळे भयमुक्त होण्यासाठी बजरंगबलीचं नाव नक्की घ्या. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.